आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या भागाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल तसेच आमचे आदरणीय नेते ashokraoji chavan साहेब यांच्यावर जे कुत्सितपणे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे आपण देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पोहोचलात त्याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल असे उद्गार काढणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्यावर आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. कारण ashokraochavan साहेबांचा आपण पराभव स्वतः केला नव्हता, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे आपल्या पाठीमागं होतं म्हणून आपण त्यावेळेस निवडून आलात याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे होती. परंतु आपण एवढ्या लवकर हे सर्व विसरचाल असं कदापि कुणाला वाटलं नव्हतं. त्यामुळे आपण सर्वप्रथम या संदर्भामध्ये आत्मचिंतन करावं. विषय राहिला ashokraoji chavan साहेब यांच्याबद्दल बोलण्याचा, तर आजपर्यंत जर चिखलीकरांचा इतिहास जर पाहिला तर त्यांनी राजकारणामध्ये ashokraochavan साहेब यांच्यावर चिखलफेक करूनच आजपर्यंत अनेक पदे मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ashokraochavan साहेबांनी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना मोठमोठी पदे दिली, त्याच ashokraochavan साहेबांबद्दल त्यांनी आजपर्यंत चिखलफेक केलेली आहे, त्यांना त्याचा विसर पडलेला आहे. आमचे ashokraochavan साहेब हे आमचे आदरणीय नेते, भारतीय जनता पार्टीचे राज्य लेवलचे नेते आहेत. त्यांच्याकडे एक विजन आहे. नांदेडच्या विकासामध्ये त्यांचा आतापर्यंत खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. नांदेडच्या विकासासोबत आजपर्यंत जो चिखलीकरांचा घरचा विकास झालेला आहे त्या विकासामध्येही ashokraochavan साहेबांचा योगदान राहिलेलं आहे. तरी ज्या अनुषंगाने हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल वक्तव्य केलेलं आहे, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे जे स्वप्न आहे त्यांचं हे स्वप्न अधुरच राहणार आहे, ते स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही, एवढंच या माध्यमातून आपल्याला सांगतो.